मला आतून कॉन्फिडंट वाटत नाही. लोकांसोबत बाहेरून मी खूप छान वागते, पण त्यांच्यासोबत कनेक्शनच फील होत नाही. मी एकटी राहिले की काही दिवस खरंच छान वाटतं, पण नंतर माझेच विचार मला त्रास देतात. सगळं कसं निगेटिव्ह होऊन जातं. ही फक्त वाक्य नाही आहेत, आपल्यापैकी बऱ्याच जणांचा अनुभव आहे. म्हणूनच आज आपण या सगळ्या प्रॉब्लेम्सच्या डायरेक्ट सोल्युशनवर बोलणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक चॅलेंज देणार आहे आणि शेवटी Oxytocin Long-term वाढवायला काही एक्स्ट्रा टिप्स सुद्धा देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Chinmayi. Welcome back to Chinmayeeraaj. आणि तुम्ही जर पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर आपल्या या फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण हॅपी हॉर्मोन्सच्या डोस या सिरीजमध्ये आहोत, ज्याचा आज चौथा एपिसोड आहे आणि ज्यात आपण Oxytocin म्हणजेच Love, Connection आणि Confidence वाढवणाऱ्या या हॉर्मोनबद्दल बोलणार आहोत. ते कमी असण्याची लक्षणं, ते कुठून मिळतं, कशामुळे कमी होतं, नेमकं काय टाळायचं, हे सगळं आपण गेल्या आठवड्यात प्रेमाच्या ट्रेनची सफर करत बघितलं. हा व्हिडिओ त्या प्रवासाचं फायनल डेस्टिनेशन आहे. चला लगेच सुरू करूया. Oxytocin चं 5 Actions Challenge. या चॅलेंजमध्ये तुम्ही आत्ता 1 ते 10 यामध्ये कुठे आहात हे तुम्ही स्वतःच नंबर देऊन ठरवा, म्हणजे त्यात अजून किती पुढे जायचंय हे ठरवायला तुम्हाला सोपं होईल. 1 म्हणजे सर्वात कमी आणि 10 म्हणजे सर्वात जास्त. ॲक्शन नंबर 1, कंट्रीब्युशन किंवा दान. जे लोक समाजामध्ये कंट्रीब्यूट करतात ते इतरांपेक्षा जास्त समाधानी आणि आनंदी असतात. हे मी नाही, रिसर्च सांगतोय. खरं तर दान म्हटलं की फक्त पैसा येत नाही, त्याचे कितीतरी प्रकार आहेत. जसं की तुम्हाला जे उत्तम येतं त्याबद्दल इतरांना माहिती देणं, शिकवणं, तुमच्यातल्या कलागुणांच्या मदतीने काही क्षण इतरांना आनंद देणं, अशा कित्येक गोष्टी कंट्रीब्युशनमध्ये येऊ शकतात. मी इथे तुम्ही कोणाला आणि कशी मदत करू शकता हे देतच आहे. ॲक्शन नंबर 2, टच किंवा स्पर्श. सेफ टच आपल्याला सिक्युरिटी देतं, Confidence देतं आणि दोन व्यक्तींमधला बॉन्ड घट्ट करतं. Love हॉर्मोनसाठी अतिशय महत्त्वाचा हा टच चॅलेंज. तुम्ही जवळच्या व्यक्तीला किंवा तुमच्या पेट्सना त्यांच्या कॉन्सेंटने मिठी मारून हा चॅलेंज पूर्ण करू शकता. आता सिंगल लोक ज्यांचा कोणी पार्टनर नाही किंवा ज्यांना घरापासून काही कारणाने दूर राहावं लागतं त्यांनी काय करावं? बाकीच्यांनी सुद्धा ऐका, याने फायदाच होईल. इथे एक कन्फ्युजन मला आधी दूर करावंसं वाटतं.
एकटेपणा म्हणजे जो Oxytocin कमी असल्याच्या लक्षणांपैकी एक असं मी सांगितलेलं, तो एकटेपणा आपल्याला भावनांच्या पातळीवरती आलेला असतो. त्या एकटेपणामध्ये आजूबाजूला कितीही लोक असली तरी सुद्धा व्यक्तीला एकटं वाटूच शकतं. आणि इथे मी जे सांगणार आहे ते एकटं असणं किंवा एकटं राहणं यात व्यक्तीला इमोशनली मी एकटा आहे असं वाटेलच असं नाही. तर अशा एकटं किंवा सिंगल असण्याला घाबरण्याची काहीच गरज नाही. उलट खरं तर असं एकटं असणं ही अतिशय सुंदर स्टेज असते आणि खूप महत्वाची संधी सुद्धा. कशी? एक एक्झाम्पल सांगते. काही वर्षापूर्वी आपल्या घरांमध्ये लँडलाईन असायचे, आठवतं? समजा आपल्या लँडलाईनची केबल कुणी काढून ठेवलेली असेल आणि ते आपल्याला कळलंच नाही, तर आपल्यालाही कुणाचे कॉल येत नसत आणि ती पुन्हा जोडल्याशिवाय आपणही कुणाला कॉल लावू शकत नसायचो. अगदी तसंच आपलं स्वतःशी असलेलं नातं, कनेक्शन हे तुटलेलं असेल, तितकंसं स्ट्रॉंग नसेल तर आपण सुद्धा इतरांसोबत हेल्दी नातं टिकवू शकत नाही. म्हणूनच हीच वेळ आहे जेव्हा तुम्ही स्वतःला छान वेळ देऊ शकता, स्वतःच्या तुटलेल्या तारा पुन्हा एकदा जोडू शकता. त्यासाठी काय करायचं? दोन्ही हात स्वतःभोवती लपेटून स्वतःला मिठी मारायची. आरशात स्वतःला प्रेमाने बघायचं. मला कल्पना आहे सुरुवातीला थोडंसं ऑकवर्ड वाटेल, हसायला सुद्धा येईल, पण तरी सुद्धा करून बघा. काहीच आठवड्यामध्ये तुमचा स्वतःचा Confidence वाढेल आणि मग मला thank you म्हटलं तरी पण चालेल. यासाठी सुद्धा तुम्ही सिंगल असायलाच हवं असा काहीही नियम नाही. सर्वांनी या चॅलेंजसाठी पुढचे 7 दिवस दिवसातून 5 वेळा 3 ते 5 सेकंदासाठी मिठी मारायची आहे. रिस्पेक्टफुली इतरांची परवानगी घ्या आणि स्वतःलाही परवानगी द्या. Challenge number 3, social circle. तुमच्या सोशल सर्कलमधल्या व्यक्तींसोबत वेळ घालवणं, त्यात तुम्ही रिलॅक्स वाटेल अशा ग्रुप ॲक्टिव्हिटीज, निसर्गाच्या सानिध्यात जाणं, चालणं, एकत्र गाणी ऐकणं किंवा म्हणणं, त्यातलं काहीही करू शकता, फोनला हात न लावता. आणि जेव्हा फोनच्या माध्यमातून कुणाशी तरी वेळ घालवायचं ठरवाल तर फक्त मेसेज करण्याऐवजी समोरच्याला विचारून कॉल किंवा व्हिडिओ कॉल प्रेफर करायचा. शक्य असेल त्यांच्यासोबत एकत्र जेवायला, चहा किंवा कॉफी प्यायला बाहेर जायचं आणि खूप साऱ्या गप्पा मारायच्या. अशा ॲक्टिव्हिटीज पुढचे 7 दिवस या चॅलेंजमध्ये तुम्हाला करायच्या आहेत. लोकांसमोर जाताना Confidence कमी पडत असेल तर आपल्या इंटरपर्सनल हॅबिट्स कशा बिल्ड करायच्या याचा व्हिडिओ आहेच, तो नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Challenge No. 4, gratitude म्हणजेच कृतज्ञता.
थँकफुलनेसची भावना मनात आणणं. एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला तू हे केलंस म्हणून मला मदत झाली, thank you असं म्हणतं, तेव्हा आपल्याला किती छान वाटतं ना. कधी कधी तर आपला संपूर्ण दिवस छान जातो त्या एका वाक्याने. हीच कृतज्ञता दोन व्यक्तींमधला बॉन्ड वाढवायलाही मदत करते. तुमचं कुणाला thank you म्हणायचं राहून गेलेलं असेल तर पुढच्या 7 दिवसांमध्ये तुम्हाला उत्तम संधी आहे. आता काही शाय किंवा असं कसं मध्येच thank you म्हणू कुणाला असं वाटणाऱ्यांसाठी इतरांना डायरेक्ट thank you न म्हणताही Challenge पूर्ण होऊ शकतं. येस, त्यासाठी रोज एक गोष्ट करायची. मी इथे 8 पॉइंट्स देतेय, त्यापैकी कशाबद्दलही कृतज्ञता मनात आणायची आणि थोडा वेळ किमान काही सेकंदासाठी मनात तो भाव धरून ठेवायचा. या व्यक्तीने माझ्यासाठी हे केलं, thank you. स्वतःला सांगायचं आज मी डॅश डॅश याबद्दल कृतज्ञ आहे. मग ती व्यक्ती असेल, वस्तू असेल, सर्व्हिस असेल, माझ्याजवळ असल्यामुळे माझं आयुष्य सुसह्य झालं आहे. I am really grateful हे स्वतःला म्हणायचं. Challenge number 5, achievements. सकाळी उठून बेड आवरताना किंवा ब्रश करताना हा प्रश्न आपण स्वतःला विचारायचा आहे. या क्षणामध्ये आत्ता कुठली अशी नंबर 1 अचीवमेंट आहे ज्याबद्दल मला स्वतःचा अभिमान वाटतोय? काय होतं ना, संध्याकाळपर्यंत खरं तर आपण ढीगभर कामं करतो, आपली टू do list सुद्धा पूर्ण करतो, किमान 5 मधली 3 कामं तरी करतोच करतो. तरीही मनातला एक आवाज म्हणत राहतो, अरे आज तर हे राहूनच गेलं, आजही सगळं जमलं नाही. आणि हा आवाज गेली कित्येक वर्ष थांबत नाहीये, हो ना, आणि पुढे थांबणारही नाही. म्हणूनच आपण कामं आवरली की पुढची 1 ते 2 मिनिटं स्वतःला मनातल्या मनात का होईना पण सेलिब्रेट करायचं आणि शाबासकी द्यायची, प्रोग्रेस कितीही लहान वाटली तरीही. वा चिन्मयी, आज तू उठल्या उठल्या पांघरुणाची घडी घातलीस, I am so proud of you. आज माझी 4 ठरलेली कामं मी पूर्ण केली, द्या शाबासकी. या ऍक्टिव्हिटीने Oxytocin सोबत Dopamine सुद्धा वाढतं बरं का. आता हा संपूर्ण प्लॅन तुमच्या घरच्यांशी, पार्टनरशी आणि खास व्यक्तीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांच्याही आयुष्यात प्रेम, कनेक्शन आणि आनंद वाढायला मदत होईल. माझ्या त्या मैत्रिणीला पण या प्लॅनला रुटीनमध्ये आणायला मी मदत करणारच आहे, म्हणजे आमच्या दोघींचंही Oxytocin वाढेल. जाता जाता 5 क्विक टिप्स मी देणार आहे. Long-term Oxytocin चांगलं ठेवायचंय तर एक, आत्तापासूनच स्वतःच्या विचार आणि आवडीनिवडींना मिळती जुळती अशी स्वतःची कम्युनिटी बिल्ड करायला सुरुवात करा. 2, महिन्या 2 महिन्यातून एकदा स्वतःच्या सोशल सर्कलपेक्षा वेगळ्या लोकांना भेटण्याची स्वतःला सवय लावा.
3, आपण स्वतः आणि आपल्या आजूबाजूचे लोक जसे आहेत तसं त्यांना ॲज it is स्वीकारण्याचा प्रयत्न करा. 4, तुम्ही तुमच्या आयुष्यात जे प्रोग्रेस करता ते आजूबाजूच्या लोकांशी नक्की शेअर करा. आणि 5, इतर लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा. हे सर्व हळूहळू लाईफस्टाईलमध्ये इन्क्लूड करा, पण तोपर्यंत पुढचे 7 दिवस आपलं चॅलेंज जमेल तसं, म्हणजेच दान करणं, मिठी मारणं, लोकांना भेटणं, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग घेणं, कृतज्ञता व्यक्त करणं आणि स्वतःला रोज जे अचीव करू त्याबद्दल शाबासकी देणं, या 5 ॲक्शनचं चॅलेंज एक्सेप्ट करायला तुम्ही तयार असाल तर Accepted किंवा A अशी कमेंट करा आणि चॅलेंजच्या प्लानचा स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला चॅलेंजसाठी ऑल the best. तुमची प्रोग्रेस मला नक्की कळवा. I hope he Oxytocin ची ट्रेन तुम्हाला आवडली असेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार आणि खूप प्रेम. पुन्हा भेटूच पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या.